काही दिवसापासून प्रचंड प्रमाणात सोशल मीडियावर व्हायरल होणारे व्हिडिओज, राजकारणामध्ये असलेला सक्रिय सहभाग, राजकीय नेत्यांची असलेली जवळीकता या सगळ्या कारणांमुळं एक नाव हल्ली हल्ली फार चर्चेत येत आहे. ते नाव म्हणजे सतीश उर्फ खोक्याभाई. हा सतीश उर्फ खोक्याभाई नेमका आहे तरी कोण? तो सातत्यानं न्यूज चॅनलवर, सोशल मीडियावर का बरं झळकतोय? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. नमस्कार, मी कौस्तुभ आणि आपण पाहतायत laksh vedhak. Satish Bhosale उर्फ खोक्याभाई हा मूळचा बीड जिल्ह्यातील शिरूर कासार तालुक्यामधील झापेवाडीचा राहणारा आहे. सतीश भोसले हा काही वर्षापासून राजकारणामध्ये सक्रिय आहे, तर तो भाजपच्या महाराष्ट्र प्रदेश भटक्या विमुक्त आघाडीचा पदाधिकारी सुद्धा आहे. तर सतीश भोसले हा भाजपचे आमदार सुरेश धस यांचा निकटवर्तीय सुद्धा मानला जातो. सतीश भोसले आणि सुरेश धस यांची वाढदिवसासंदर्भातील एक ऑडिओ क्लिप त्या सध्या सोशल मीडियावर प्रचंड प्रमाणात व्हायरल होत आहे.
हा खोक्या.
बस बोला ना.
हॅलो, सॉरी अरे बाबा, मला गडबडीत जमलं नाही शुभेच्छा द्यायला.
बरं ना, चालतं ना.
काय नाही काय नाही, वाढदिवसाच्या बिलेटेड शुभेच्छा.
धन्यवाद बॉस, धन्यवाद. तुमचा आशीर्वाद राहू द्या फक्त असाच.
शंभर टक्के आहे.
हो, चालतं बॉस. मला ते काय झालं भरपूर झालं.
नव्याण्णव सुद्धा नाही, शंभर आहे, शंभर.
<laughs> बस, okay boss, okay boss, thank you boss.
हो हो.
हो बॉस, हो हो.
सतीश भोसले हा नेमका चर्चेत कशामुळे आलाय? तर त्याच्या मागं असणारी गुन्हेगारी पार्श्वभूमी. सतीश भोसलेच्या विरोधात अनेक गुन्हे दाखल आहेत. तो अनेक वेळा गुन्हेगारी कृत्यांमध्ये सहभागी असल्याचे व्हायरल व्हिडिओजमधून स्पष्ट होत आहेत, ज्यामध्ये सतीश भोसले हा आपल्या साथीदारांसह अनेक लोकांना मारहाण करताना दिसतोय. एका व्हिडिओमध्ये तो भर रस्त्यावर गाडी थांबून मोठ्या प्रमाणात पैसे सुद्धा उडवताना दिसतो आहे. अशा अनेक घटनांमुळे त्याच्यावर असलेली गुंडगिरीचे आरोप यामुळे पोलीस प्रशासनाने त्याच्यावर लक्ष केंद्रित केलेले आहे. आता हल्ली हल्ली चर्चेत आलेला मुद्दा म्हणजे वन्यजीव शिकार प्रकरण. त्यामध्ये वन्य विभागानं सतीश भोसले याच्या घरावर छापा टाकला असून त्यामध्ये मोठ्या प्रमाणात वन्यजीव शिकाराचे साहित्य जप्त केले. त्याच्यावर हरण, ससा, मोर यासारख्या अनेक प्राण्यांची बेकायदेशीर शिकार केल्याचा सुद्धा आरोप आहे. बीड वनविभाग आणि पोलीस यावर कारवाई सुद्धा करत आहेत. सतीश भोसले याचे अनेक प्रकारे राजकीय संबंध आणि त्याच्यावर त्यांचा प्रभाव सुद्धा दिसून येतोय. भाजपचे आमदार सुरेश धस यांचा तो अत्यंत जवळचा सहकारी मानला जातो. अनेक ठिकाणी तो राजकीय बॅनर आणि कार्यप्रसंगामध्ये दिसून येतोय. त्याच्या प्रभावामुळं त्याच्यावर मोठी कारवाई टळली जात असल्याचा आरोप अनेक सामाजिक कार्यकर्ते आणि राजकीय नेत्यांनी सुद्धा केलेला आहे. त्याच्यामुळे आता सध्याची काय परिस्थिती आहे तर पोलीस आणि वन विभाग सतीश भोसले याच्या घराची झडती घेत असून त्यांनी तपास देखील सुरू केलेला आहे. विरोधी पक्ष आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी त्याच्यावर तीव्र प्रतिक्रिया दिल्याचं दिसून येत आहे. त्याच्यावर कठोरात कठोर कारवाई व्हावी, त्याच्यावर दाखल असलेले अनेक गुन्हे याची सुद्धा सखोल चौकशी व्हावी असं विरोधी पक्ष आणि सामाजिक कार्यकर्त्यांच्याकडनं बोललं जात आहे.
सतीश भोसले उर्फ खोक्याभाई हा काही फक्त राजकीय नेता नसून किंबहुना एका राजकीय पक्षाचा पदाधिकारी नसून तो सध्या महाराष्ट्राच्या राजकारणात आणि गुन्हेगारी वर्तुळात चांगला चर्चेचा विषय बनलेला आहे, कारण त्याच्यावर गुन्हेगारी संदर्भातले आरोप देखील झालेले आहेत. त्याच्यामुळं आता पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे की आपली प्रशासन, आपली प्रशासकीय व्यवस्था त्याच्यावर काय कारवाई करते. किंबहुना असंख्य गुन्हेगारी मुद्द्यांप्रमाणेच आपल्या महाराष्ट्राच्या राजकीय छत्रछायेखाली तो सुद्धा दाबल्या जातोय. तुम्हाला या प्रकरणाबद्दल नेमकं काय वाटतंय ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि लक्षवेधकला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.